shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. फेज वन, फेज टू व अमृत या तीन पाणी योजना असून शहरात नागरिकांना पुरेसे आणि वेळेत पिण्याचे पाणी मिळत नाही. गेल्या महिन्याभरापासून नागरिक पाण्याची ओरड करत आहे, परंतु सुस्त महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. सिव्हिल हडको, केडगाव उपनगर आदी भागात गढूळ पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच सावेडीसह बोल्हेगाव, नागापूर, मुकुंदनगर, काटवन खंडोबा रोड या भागात आठ दिवसानंतरही पाणी सोडले जात नाही. शहर सुधारित पाणी योजनांवर आतापर्यंत सुमारे तीनशे कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. अमृतचे काम देखील पूर्ण झाले आहे. फेज टू योजनेच्या काही अंतर्गत जलवाहिन्या अजूनही सुरू झालेल्या नाहीत. त्या जलवाहिन्यांमधून पाणी सोडण्याचे नियोजन कोलमडत असल्याने शहरात वारंवार पाणी टंचाई निर्माण होत आहे. पुरेशा दाबाने पिण्याचे पाणी मिळण्याचे नागरिकांचे स्वप्न गेल्या काही अनेक वर्षापासून अधुरेच आहे. पाणी वितरण व्यवस्थेत सुधारणा झालेली नाही. या कृत्रिम पाणी टंचाईमुळे त्रस्त नगरकर महापालिका प्रशासनाच्या विरुद्ध संताप व्यक्त करत आहे. निवडणूक आली म्हणून विकास कामे नाही, शहरात विकासाची कामे सातत्याने सुरू आहे. विधानसभेच्या तोंडावर जत्रेचे पुढारी आले असून ते फक्त निवडणुकीच्या जत्रेपुरताच मर्यादित राहणार आहे, असा खोचक टोला आमदार संग्राम जगताप यांनी विरोधकांचे नाव न घेता लगावला आहे. सर्जेपुरा परिसरातील विकास कामांचा शुभारंभ आमदार जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी विरोधकांवर जोरदार तोफ डागली. अवघ्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणुका होऊ घातली आहे, त्यातच आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधकांवर केलेल्या टीकेमुळे शहरातील वातावरण चांगलेच तापले आहे. श्री संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज आषाढी वारी पालखी सोहळ्यानिमित्त वारकरी पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. पालखी सोहळ्यामध्ये हजारो वारकरी सहभागी झाल्याने नगर शहरात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पालखी मार्गावरील वाहतुकीत बदल केले आहे. शहरातून जाणारी जड वाहने विळद बायपासवरून वळवण्यात येणार आहे, अशी माहिती शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंद्राम यांनी दिली आहे. महापालिकेच्या नगररचना विभागाचा कारभार भ्रष्ट आहे. काही अधिकाऱ्यांनी पैसे कमवून चुकीच्या परवानगी दिल्या आहेत. जर सामान्यांना पैसे मागितले जात असतील तर आम्हाला कळवा, संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल, असा इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला आहे. ठेवींवर व्याज देण्याचे आमिष दाखवत महिलेकडून नऊ वर्षापूर्वी नऊ लाख बारा हजाराची रक्कम ठेव म्हणून घेतली. नंतर ठेवीचे रक्कम व त्यावरील व्याज अशी सुमारे अठ्ठावीस लाख चोवीस हजारांची रक्कम परत देण्यास टाळाटाळ करत ठेवीदार महिलेची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी नगर शहरातील Shri Mahalakshmi multistate cooperative credit सोसायटीच्या संचालकासह सोळा जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.